निसर्ग सौंदर्याने नटलेला शहापूर तालुका. याच शहापूर तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पर्वतावर रामायण हा पवित्र ग्रंथ लिहिला गेला. तो पर्वत म्हणजे आजोबा पर्वत. तर आपण आज याच आजोबा पर्वताविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सापगाव शनिवार डोलखांब असा प्रवास करत आम्ही पोहोचलो डेणे या गावात. डेणे या गावात पोहोचताच आपल्याला आजोबा पर्वताच्या दिशेने जाण्यासाठी प्रवेशद्वार लागते. ते प्रवेशद्वार ओलांडून अगदी एक ते दोन किलोमीटरचा प्रवास करत आपण आजोबा पर्वताच्या पायथ्याशी पोहोचतो. पायथ्याशी पोहोचताच गाडी पार्क करून निसर्गाने नटलेल्या सह्याद्रीचे अलोभनीय दृश्य बघून मन हरवून जाते. या ठिकाणीच वाल्मिक ऋषींचे मंदिर, कालभैरव मंदिर आणि अनेक विरगली समाधीस्थळे आहेत. ट्रेकला सुरुवात करताच घनदाट जंगलातून जाणारा रस्ता, पक्ष्यांचा किलबिलाट, झाडांची सलसल आणि निसर्गाचं अलोभनीय रूप, मध्येच छोटे झरे आणि डोंगर उतार, अवघड पॅच हे सर्व या परिसराचं सौंदर्याचं दर्शन घडवून आणतं. फायनली मित्रांनो, आम्ही घनदाट जंगलामधून वाट काढत टॉपवर पोहोचलो. समोर आपल्याला एक गुहा बघायला मिळते. तिथे जाण्यासाठी पंधरा फुटांचा छोटा रॉक पॅच आहे. लोखंडी रेलिंगच्या साहाय्याने आपण वर येऊन पोहोचतो. वर पोहोचताच आपल्याला लवकुशांचा पाळणा बघायला मिळतो. याची आख्यायिका अशी सांगितली जाते की याच ठिकाणी लवकुशांचे संगोपन झाले आहे आणि लवकुश वाल्मिक ऋषींना आजोबा असे म्हणत असत, म्हणून या गडाचं नाव आजोबा असे पडले. सह्याद्री पर्वत रांगेतील पौराणिक, आध्यात्मिक आणि नैसर्गिक वारसा लाभलेल्या आजोबा पर्वताचे नैसर्गिक सौंदर्य हे अलौकिक आहे. डोले दिपवणारे उंच शिखर, उंचावरून कोसळणारे फेसाळते झरे, घनदाट जंगल, अंगाचा थरकाप उडवणाऱ्या खोल दऱ्या, हे असे भुरळ पाडणारे विलोभनीय दृश्य आजोबा पर्वताच्या परिसरात बघायला मिळते. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि शक्य होत असल्यास फॉलो नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय.